सरजी नमस्कार, मी बापू शांताराम गवळी, समाजसेवक, कन्नड तालुका. विषय असा आहे का जे कन्नड तालुक्यातील टाकळी जे काही धरण आहे, इथलं जे काही कार्यालय आहे ना सर, त्या कार्यालयामध्ये 15 वर्षापासून कार्यालय वगैरे सगळं सुटसुटीत आहे, पण संबंधित अधिकारी तिथं राहत नाही, त्याला कुलूप लावलेलं आहे आणि अधिकारी न राहिल्यामुळे विविध जी काही संपत्ती आहे ती संपत्तीची नासधूस होऊ राहिली, पाट चारी ती खराब होऊ राहिली. ती पाटचारी डावा कालवा खराब झाल्यामुळं पाणी नदीला सोडलं गेलं होतं. म्हणून आता माझी विनंती आहे की जे डावा कालव्यावर जे काही अतिक्रमण आहे, जी की त्याची दयनीय अवस्था आहे, ती सुटसुटीत करून भविष्यात तुम्ही शासन परिपत्रकाप्रमाणे पाणी सोडावे. आणि दुसरा मुद्दा आहे की जे कार्यालय 15 ऑगस्ट पर्यंत तरी तिथे सगळे कर्मचारी वगैरे तिथे यावे. आम्ही कॅमेरे आणि ते थंब मशीन आम्ही स्वतः वर्गणी करून देऊ. शेतकरी एवढं हे करेल आमचं बी का, कारण ऑफिस बी आमचं आहे, धरण बी आमचे, अधिकारी बी आमचे ते. आणि तिसरा मुद्दा म्हणजे सर, कन्नड आंबाडी पाझर तलाव अंतर्गत गट क्रमांक 36मध्ये पाटचारी आहे सर. ती पाटचारी कन्नड शहराच्या उच्चभू ठिकाणी आहे, जिथे मोठे मोठे भूमी माफिया तिच्यावर अतिक्रमण करून कब्जा घेतात आहे. आणि म्हणून आपली जेवढी काही चारी आहे ती आपण विकसित करून आपल्या संबंधित अधिकाऱ्यांना ताब्यात घ्यावी आणि जे अधिकारी असतील ज्यांनी निष्काळजीपणा केला सर, यांच्यावर बी कारवाई करावी. हे आम्ही सत्याग्रहाचं निवेदन तुम्हाला देतो. आम्ही शांत चित्तानं आपल्या कार्यालयात बसलेले राहू. जर आम्ही चुकलो तर आपण शासन परिपत्रकाप्रमाणे आमच्यावर गुन्हे दाखल करावे, पण जर संबंधित अधिकारी जर चुकलेले असतील तर त्यांच्यावर शासन परिपत्रकाप्रमाणे कारवाई करावी. ठीक, ओके सर. बस.